कोमल अनिकेतसाठी जेवण पाठवते. शरदकाका त्याच्यासाठी जेवण वाढत असतात. अनिकेतसमोर प्लेट ठेवतात. पण अनिकेत जेवण करत नाही. खरंतर तो कोमलची वाट पाहत असतो. पण ती बाहेर येतच नाही. इकडे कोमल किचनमध्ये खूप हॅपी असते. कारण तिला एवढा महागडा फोन मिळाला होता. त्या गोष्टीचा कोमलला खूप आनंद झाला होता. अनिकेत वैतागत शरदकाकांकडे पाहतो आणि त्यांना सांगतो, मॅडमला बोलवा. काका कोमलला बोलवायला जातात. कोमल बाहेर येते आणि त्याच्यासमोर येऊन उभी राहते. अनिकेत तिच्याकडे पाहत, तुला जेवायचं नाहीये का? हो जेवायचं आहे ना, पण तुमचं झालं की मी जेवते. अगं त्यापेक्षा माझ्यासोबतच जेवण कर. काका तुम्ही कोमलसाठी पण एक ताट तयार करा. शरदकाका कोमलसाठी पण ताट तयार करतात. कोमल पण त्याच्या शेजारच्या चेअरवर बसते. अनिकेत जेवायला सुरुवात करतो तशी ती पण घाबरत जेवण करायला सुरुवात करते. जेवण करत असताना ती त्याच्याकडे पाहते. हे जेवण करत असताना किती छान पद्धतीने जेवण करतात. नाहीतर मी, मला तर कसे जेवण करायचे हे सुद्धा माहिती नाही. खरंच श्रीमंत लोकांचा थाटच वेगळा असतो. त्या दोघांचं जेवण संपतं. अनिकेत रूममध्ये निघून जातो. कोमल सगळं आवरून रूममध्ये जाते. अनिकेत त्याचं काम करत असतो. ती दिसताच काम बाजूला ठेवून तो तिला त्याच्याजवळ बोलवतो. तशी कोमल त्याच्याजवळ जाऊन बसते. तो तिला मोबाईलचं एक एक फंक्शन सांगत असतो. ती पण मन लावून ऐकत असते. तसं तिला व्हॉट्सॲपबद्दल थोडं थोडं माहिती असतं. कधी कधी धनश्री तिला दाखवायची तर माहिती होतं तिला. ती ऐकण्यात एवढी गुंग असते की कधी त्याच्या खांद्याला खांदा टेकवून बसते तिचं तिला कळत नाही. तिचा स्पर्श होताच तो तिच्याकडे पाहतो. तर ती त्याच्या खूप जवळ असते. तिचं लक्ष त्याच्याकडे जातं तर तो तिलाच पाहत असतो. काही वेळासाठी दोघं एकमेकांना पाहण्यात गुंग होतात. काही वेळाने भानावर येतात. कोमल पटकन थोडं अंतर ठेवून बसते. त्याला तिचं हसू येतं पण तो सावरत. जे मी सांगितलं ते तू करून बघ. काही कळलं नाही तर मला विचार. आणि तो मोबाईल तिला देतो. कोमल तिथे बसूनच त्यांनी जे सांगितलं तसं ती करत होती. पण तिच्या लक्षात येतं की आपण बेडवर बसलो आहे. तशी ती घाबरून उठते आणि सोफ्यावर जाऊन बसते. त्याला तिचं आश्चर्य वाटतं. हिला काय झालं आता? आता तर शांत बसली होती, मग का अशी उठून तिकडे गेली? तो तिच्याकडे पाहत, कोमल? तशी ती घाबरून, काय? तू सोफ्यावर जाऊन का बसलीस? इथे बेडवर बसली होतीस ना? आणि हो, एवढा मोठा बेड असल्यावर तू सोफ्यावर का झोपतेस? असाही बेड खूप मोठा आहे. तू पण इथे झोपली तर मला काहीही प्रॉब्लेम नाहीये. कोमल थोडं रागाने पाहत, आता म्हणता इथे झोपत जा, पण त्या दिवशी स्वतः मला बेडवरून उठवून सोफ्यावर जायला सांगितले होते. मी तर तुला कधीच बोललो नाही की तू इथे झोपू नकोस म्हणून. ती काही बोलत नाहीये हे बघून त्याचा आवाज चढतो आणि तो जोरात ओरडतो. तशी ती भानावर येते. ती घाबरून, ते तुम्हीच मला पहिल्या दिवशी बेडवरून उठवून सोफ्यावर जायला सांगितले होते. तिचं बोलणं ऐकून त्याला आश्चर्य वाटतं. तो विचार करायला लागतो, मी कधी सांगितले हिला? तो आठवण्याचा प्रयत्न करतो. तो नॉर्मल होत. हळू आवाजात, मी खरंच असं म्हटले तुला? ती मान हलवून हो म्हणते. अगं मग मला का आठवत नाहीये? ती मनात म्हणते, एवढे पिऊन आले होते कसं आठवणार?
कोमल पण मी खरंच असं म्हटलं होतं का तुला? कारण मला खरंच काहीही आठवत नाहीये. अहो खरंच तुम्ही म्हटले होते. मी का खोटं बोलेल? ते खरं तर त्या दिवशी तुम्ही पिऊन आणि ती बोलायची थांबते. आता त्याच्या लक्षात आलं की त्या दिवशी तो किती पिऊन आला होता म्हणून त्याला त्या दिवसाचं काहीही आठवत नव्हतं. बरं ते सोड, पण तू आजपासून बेडवर झोपायचं. ती मान हलवून हो म्हणते. ती बेडवर येऊन मोबाईल पाहत असते. तो तिच्याकडे पाहत, मग आज बाहेर गेली होतीस ना, काय काय सामान आणला? ती घाबरत त्याला सांगत असते काय काय आणले म्हणून आणि शेवटी सांगते ते देवघरासाठी लागणारा सामान पण आणला. आता त्याला राग येतो आणि तो जोराने तिच्यावर ओरडत, देवघराचं सामान का आणलास तू? कुणाची परमिशन घेऊन आणला? ती घाबरत, मी आईंना विचारले होते, त्यांनी परमिशन दिली म्हणून मी सगळं सामान आणला. पण त्याचा रागीट चेहरा बघून तिचे डोळे भरून येतात. ती रडत, ते मला पूजा करायला खूप आवडते. पण ते तुमची इच्छा नसेल तर मी नाही करणार. तिचं बोलणं ऐकून तो गार पडतो आणि खूप प्रेमाने तिच्याकडे पाहतो. ती रडत असते. खरं तर या क्षणाला त्याला असं वाटतं तिला घट्ट मिठीत घ्यावं आणि शांत करावं, पण असं तो क काहीही करू शकत नव्हता. तो हळूवार आवाजाने, सॉरी, चुकलं माझं, मी तुझ्यावर ओरडायला नको होतं. प्लीज तू रडू नको, शांत हो. त्याचं बोलणं ऐकून ती रडायची थांबते. तो थोडं तिच्याजवळ सरकत, हे बघ, तुला जे आवडतं ते तू करू शकते. जेवढा अधिकार या घरावर माझा आहे तेवढाच तुझा पण आहे. तुला आवडते ना पूजा करायला, तू कर, मी नाही अडवणार तुला. तो हसत तिच्यासोबत बोलतो. आता तिला पण बरं वाटतं आणि ती पण हलकी स्माईल करत त्याच्याकडे पाहते. बरं, या रूममध्ये कुठे काय काय ठेवलं आहे तुला माहितीच असेल. जर माहिती नसेल तर मला विचार, मी सांगेल तुला. आणि रात्री झोपताना तू ब्लँकेट घेत नाहीस, तुला हवं असेल तर त्या खणात आहे. तो हात लांबवून तिला दाखवतो. आणि तुला ए सीमुळे त्रास होत असेल तर ते रिमोट आहे, तू यावरून सेट करू शकतेस. ती गोंधळून, ते मला ए सीमध्ये झोपायची सवय नाही आहे. अगं मग बंद करायचा ना. पण तुम्ही म्हणजे तुम्हाला तर सवय आहे ना ए सीमध्ये झोपायची? तो हसत तिच्याकडे पाहत. तुझ्यासाठी करेल मी बिना ए सीशिवाय झोपायची सवय. एवढं बोलून तो बाजूला होतो आणि बेडला टेकून बसतो. तो जे बोलून गेला त्याचा विचार इकडे कोमल करत होती. हे कसे आहे ना, मला कळतच नाही. कधी खूप प्रेमाने बोलतात तर कधी जोराने ओरडतात. आणि आज काय झाले तर माझ्यासाठी रोज ए सीमध्ये झोपणारे हे, पण मला नको म्हणून त्यांना पण नको आहे. म्हणजे एक आठवड्यामध्ये हे माझ्याशी बोलले नसले तरी यांचं लक्ष होतं तर माझ्याकडे. तिकडे सचिन काकांकडे तर माझ्याकडे कुणीच एवढं लक्ष द्यायचं नाही, पण त्यांच्याकडे बघून मला वाटत नाही की हे एखाद्या मुलीवर. ती विचार करत झोपून जाते. अनिकेत झोपायच्या आधी तिच्याकडे पाहतो तर ती शांत झोपलेली असते. तो पण तिला पाहत झोपून जातो. नेहमीप्रमाणे कोमलला सकाळी लवकर जाग येते. ती तिचं आवरून खाली निघून जाते. काही वेळाने अनिकेतला पण जाग येते. तो डोळे उघडून साईडला पाहतो तर त्याला कोमल दिसत नाही. तो उठून रूममध्ये इकडे तिकडे पाहतो पण त्याला ती कुठेच दिसत नाही. तो केसांमध्ये हात फिरवत, ही लवकर उठते वाटतं. कदाचित तिला सवय असेल लवकर उठायची. पण मला पाहायचं आहे लवकर उठून ती काय करते. तो तसाच उठून खाली येतो. खाली येताच त्याला सुगंधित अगरबत्तीचा वास येतो. तो त्या रूमच्या कडे जातो आणि लांबूनच तिला पाहत असतो. ती खूप प्रेमाने देवांना आंघोळ घालत असते. केसांमधून गळणारं पाणी, साडीमध्ये ती एकदम फ्रेश दिसत होती. खूप भक्तिभावाने सगळं करत होती. तो हसत, आता शोभतेस तू या घरची सून. खरं तर देव या घरात का नव्हते त्याचं कारण आमच्या घरच्यांना माहिती आहे. पण कोमल तू शेवटी देवांना या घरात आणलंस. तो हसत त्याच्या रूममध्ये निघून जातो. आणि त्याचं आवरून तो खाली येतो. शरद काकांचं लक्ष अनिकेतकडे जातं. आता काकांना पण घाम फुटतो की अनिकेत काय बोलेल, पण अनिकेत एक शब्द पण बोलत नाही. काका त्याच्याजवळ येत, सर तुम्हाला नाश्ता पाहिजे आहे का? नाही, ते म्हणजे मॅडम देवपूजा करत आहे, त्यांनी अजून काही बनवलं नाही आहे नाश्त्याला. अनिकेत शरद काकांकडे पाहत हसत त्यांना शांत बसायला सांगतो आणि तो त्या रूममध्ये जातो. खरं तर कोमल आरतीसाठी सगळ्यांना आवाज देणारच असते. ती तिला सगळे तिच्यामागे उभे दिसतात. त्यांना बघून तिला खूप आनंद होतो. ती दिवा लावते आणि अनिकेतला आरती करायला सांगते. अनिकेत तिला पण त्याच्या हाताला हात लावायला सांगतो. कोमल पण लावते आणि ते सगळे मिळून आरती करतात. आरती झाल्यानंतर तो मनापासून देवाला नमस्कार करतो. त्याला नमस्कार करताना बघून घरातील सगळ्या नोकरांना आनंद होतो. तो एकेकाला प्रसाद देतो. शरद काका त्याच्याकडे खूप प्रेमाने पाहत विचार करत असतात. सर आज अगदी तुम्ही तुमच्या आजोबांची परंपरा पार पाडत आहात. कोमल पण खूप आनंदी असते, कारण काही वेळासाठी का होईना पण सगळे वेळ काढून आरतीला आले होते याचा तिला खूप आनंद झाला होता. अनिकेत कोमलला प्रसाद देतो आणि नंतर कोमल त्याला प्रसाद देते. अनिकेत हसून, मग आज काय आहे नाश्त्याला? कोमल पण हसून, आज नाश्त्याला लाल भोपळ्याची पुरी आणि चटणी आहे. अगं वेळ लागेल बनवायला, त्यापेक्षा मी ऑफिसमध्येच करेल नाश्ता. अहो थांबा तुम्ही. तिच्या तोंडून अहो ऐकून तो तर वेडाच झाला होता. तो सोफ्यावर जाऊन बसतो आणि आपल्या मॅडम किचनमध्ये जाऊन पुऱ्या बनवत असतात. त्याला खूप आनंद होत होता की आतापर्यंत आईशिवाय त्याची एवढी काळजी कोणी घेतली नव्हती. पण आज हक्काचं कोणीतरी त्याच्या आयुष्यात आलं होतं, जी नकळत का होईना पूर्ण मनाने त्याची काळजी घ्यायचा प्रयत्न करत होती. दहा पंधरा मिनिटात कोमल सगळं बनवते. अनिकेत पण आनंदाने खाऊन ऑफिसला निघून जातो. आज ऑफिसमध्ये अनिकेतला खूप काम असतं. तो त्याच्या कामात बिझी असतो. एक मिनिटसुद्धा त्याच्याकडे वेळ नसतो. तो त्याच्या केबिनमध्ये दिनेश येतो. दिनेशला माहिती असतं आज अनिकेतने जेवण पण केलं नाहीये. तो येताना दोघांसाठी चहा घेऊन येतो. अनिकेत हसत, याची खूप गरज होती मला. आणि तो कप घेऊन एक एक सिप घेत होता. आणि आज आनंदाची गोष्ट म्हणजे त्यांना अजून एक खूप मोठा प्रोजेक्ट मिळाला होता, म्हणून अनिकेत अजूनच हॅपी होता. अनिकेत दिनेशकडे पाहत, दिनेश त्या दिवशी म्हटला होता तू, हे सगळं वहिनीच्या पायगुणामुळे झालं. मला पण तसंच वाटायला लागलं आहे. म्हणजे बघ ना, आजपर्यंत आमच्या घरात देवघर नव्हतं आणि आजच कोमलने घरात देवांची स्थापना करून मनोभावे त्यांची पूजा केली आणि आजच आपल्या कंपनीला खूप मोठा प्रोजेक्ट मिळाला. आज मला खरंच वाटायला लागलं आहे तिच्या येण्यामुळे माझं घर लखलखत आहे. आज खूप वर्षांनंतर घरात खूप प्रसन्न वाटत होतं. आनंदाच्या भरात अनिकेत कोमलबद्दल खूप काय काय बोलून गेला. त्याला हॅपी बघून दिनेशला पण खूप आनंद होतो. पण सर आज मॅडमची खूप प्रशंसा करत आहे म्हणून त्याला हसू येतं. तो देवाला thank you म्हणतो. कोमल मॅडम सारखी मुलगी माझ्या सरांची बायको आहे याचा मला खूप आनंद आहे. तो अनिकेतची मजा घेत. सर खरंच आहे, बघा ना आज मॅडममुळे तुम्ही किती ब्लश करताय. एवढ्या वेळचा हसत असणारा अनिकेत दिनेशचं बोलणं ऐकून एकदम शांत होतो आणि विषय बदलत. दिनेश तुला काही काम नाहीये का? काम सोडून टाइमपास करत असतो नेहमी. दिनेश रागात. काय मी टाइमपास करतो काय? बरं एवढंच आहे तर मी जातो हे सगळं सोडून. तुम्ही दुसरं कोणीतरी बघा इथे. एवढं मेहनतीने काम करतो मी, त्याचं काही घेणंदेणंच नाही तुम्हाला. अनिकेत मुद्दाम त्याचं बोलणं अवॉइड करत होता. दिनेश रागाने उठत. जा दुसरा कोणी शोधा आणि हळूहळू केबिनच्या बाहेर जायला लागतो. अनिकेत दिनेशच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत. ठीक आहे शोधतो मी दुसरं कोणीतरी. इकडे दिनेशला अजूनच राग येतो. अरे हा मित्र आहे की दुश्मन? इथे मी जायचं म्हणतोय तरी हा आपल्याला थांबवत नाहीये. दिनेश मागे वळत. मी खरंच जातोय हे सगळं सोडून. आता अनिकेत सिरियसपणे. काय तू खरंच जातोय? मग एक काम कर. तुझं रेझिग्नेशन लेटर पण तयार कर म्हणजे मला दुसरं कोणी शोधता येईल. आता दिनेशला धक्काच बसतो. अनिकेत मी गेलो तर तुला काहीच फरक पडणार नाही. अनिकेत मान हलवून नाही पडणार फरक. आता तुलाच जायचं आहे तर मी का थांबवू ना तुला? आता दिनेशला त्याची मस्करी महागात पडली होती. दिनेश सावरत. ते तर मी असंच बोलत होतो. मी का जाऊ सोडून? मी येणार आहे उद्या ऑफिसला. आणि रेझिग्नेशन लेटर वगैरे काही मिळणार नाही. एवढं बोलून दिनेश निघून जातो. अनिकेत हसत. माहिती होतं मला तू माझी मस्करी करतोय म्हणून. मी पण मस्करी करत होतो तुझी. आणि या जन्मात तू मला सोडून कुठेही जाऊ शकत नाही दिनेश. तोच त्याला कोमलची आठवण येते. अनिकेत आज खूप काम झाले चला आता तुझी वाट पाहणारी हक्काची बायको आहे घरी. आणि तो घरी जायला निघतो. कोमलसाठी आज पण तो ऑफिसवरून घरी लवकर जायला निघाला होता. इकडे कोमलने सुंदर अशी साडी घातली असते. सिंपल मेकअप केलेला असतो पण त्यात ती खूप सुंदर दिसत असते. आज खरं तर तिला तिच्या नवीन मोबाईलमध्ये फोटो काढायचे असतात, कारण तिने आजपर्यंत कधीच तिचा फोटो काढलेला नव्हता. ती आधी बऱ्याच सेल्फी काढते पण तिला पूर्ण बॅकग्राऊंड आणि तिचा फुल फोटो काढायचा असतो. म्हणून ती शरद काकांना आवाज देते आणि त्यांना काढायला सांगते. पण काकांना चांगले फोटो काढता येत नाही. घरातील एक एक नोकर तिचे फोटो काढत असतात पण काही केल्या तिला आवडत नाही. ती वैतागत त्यांना आतमध्ये पाठवते आणि तिची एकटीची बडबड करत असते. किती छान मोबाईल आहे माझ्याकडे, पण यांनी एक पण चांगला फोटो काढला नाहीये माझा. मगाचपासून हे सगळं अनिकेत त्याच्या कारमध्ये बसून पाहत असतो. तो गाडी पार्क करतो आणि तिच्याजवळ येतो. अनिकेतला तिचं हसू येतं पण तो हसू कंट्रोल करत. काय झालं कोमल, इथे काय करतेय?
ती रागाच्या भरात, ते मला फोटो काढायचे होते म्हणून इथे आले होते, पण कोणीच माझे चांगले फोटो काढले नाही. बरं मी काढतो तुझे फोटो. ती आनंदाच्या भरात अनिकेतला मोबाईल देते आणि एकदम शॉक होऊन त्याच्याकडे पाहत, ते तुम्ही कधी आलात? मला येऊन दहा मिनिट झाले. म्हणजे आता मी तुमच्यासोबत बोलत होते. अनिकेत हसून, हो का गं, काय झालं? ती जीभ चावत, नाही काही नाही. बरं दे मोबाईल, मी काढतो तुझे फोटो. आणि तो तिचे छान फोटो काढतो. बरेच फोटो काढल्यानंतर मोबाईल तिला देत, हे घे, बघ मी किती सुंदर फोटो काढले तुझे. पण या फोटोमध्ये मला सगळ्यात जास्त जे फोटो आवडले ते म्हणजे एका सुंदर गुलाबाचे. कोमल फोटो गॅलरी ओपन करून तिचे फोटो पाहत असते. आजपर्यंत तिने असे फोटो काढलेलेच नव्हते. फोटो बघून तिला खूप आनंद होत होता. ती तिचे फोटो झूम करून पाहत होती. फोटो बघून तिच्या लक्षात येतं, हे मगाशी म्हटले होते सुंदर गुलाबाच्या फुलाचे फोटो छान आले आहेत, पण आपल्या गार्डनमध्ये एक पण गुलाबाचं फूल नाही आहे, मग हे का म्हटले? इकडे अनिकेतने तिच्या नकळत त्याच्या मोबाईलमध्ये पण तिचे फोटो काढलेले असतात. तो पण तेच पाहत असतो. तोच ती त्याच्याजवळ येऊन, अहो मगाशी तुम्ही म्हटलं या फोटोमध्ये गुलाबाचे फूल सगळ्या फोटोमध्ये आहे, पण आपल्या गार्डनमध्ये गुलाबाचे फूलच नाही आहे. त्याला तिच्या बोलण्याचं हसू येत, अगं आहे ना, तू नीट बघ, तुला पण दिसेल ते गुलाबाचं फूल खूप सुंदर आहे. कोमल निरागसपणे गार्डनमध्ये इकडे तिकडे नजर फिरवते पण तिला कुठेच दिसत नाही. अनिकेत हिंट देत, अगं आपल्या गार्डनमध्ये खूप फुलं आहे, पण ते गुलाबाचं फूल सगळ्यांपेक्षा खूप सुंदर आहे. तिला अजून गोंधळलेलं बघून त्याला खूप हसू येतं. तो हसत हसत आतमध्ये निघून जातो. खरंच वेडी आहे माझी बायको, तिला हे पण कळत नाही की मी तिच्याबद्दल बोलतोय. त्याला असं हसताना जाताना बघून कोमलला राग येतो. विचारले तर सांगत नाही, खरंच कसे आहे ना हे? आणि मला ते गुलाबाचं फूल पाहायचं आहे जे यांना एवढं आवडलं आहे आणि आतापर्यंत त्या गुलाबाच्या फुलाबद्दल बोलत आहे ते, पण इथे बायकोचे किती सुंदर फोटो आहे त्याबद्दल एका शब्दाने पण बोलले नाही ते. एक नंबरचे खडूस आहे. ती पण आत येते. फ्रेश होऊन ते दोघं जेवण करायला बसतात. जेवण झाल्यावर दोघे पण आपल्या रूममध्ये मोबाईल पाहत असतात. कोमल फोटो पाहत, खरंच किती सुंदर फोटो आले आहे माझे. ती पटकन एक फोटो व्हॉट्सअप डीपीला लावते. अनिकेत ऑनलाईन असल्यामुळे त्याला समजते. तो तिला मेसेज करतो, नाईस डीपी. त्याचा मेसेज बघून तिला आनंद होतो. ती त्याला thank you पाठवते. तिला धनश्रीची गोष्ट आठवते. खरं तर तिने दुपारी धनश्रीला कॉल केला होता आणि खूप गप्पा मारल्या होत्या. तेव्हा त्या दोघांनी ठरवले होते की आपण कधीचे भेटलो नाही तर एकदा बाहेर भेटू म्हणून. पण कोमलला अनिकेतची परमिशन घ्यायची होती बाहेर जाण्यासाठी. तिला त्याला विचारायचे असते पण ती घाबरत असते. शेवटी ती त्याला व्हॉट्सअपला मेसेज करते, मला बोलायचं आहे. त्याचा रिप्लाय येतो, बोल. ती मला माझ्या फ्रेंडला भेटायला जायचं आहे. मेसेज वाचून तो काही रिप्लाय देत नाही म्हणून ती उठून त्याच्यासमोर येऊन उभी राहते. तसा तो मोबाईल बाजूला ठेवत तिच्याकडे पाहतो.
काय झालं कोमल, काही विचारायचं आहे का? ते मला माझ्या फ्रेंडला भेटायला जायचं आहे. मी जाऊ का? हो जा ना. त्याने जास्त विचार न करता परमिशन दिल्यामुळे तिला खूप आनंद होतो. पण तुम्ही मला काहीच विचारले नाही मी कुठे जाणार आहे ते. अनिकेत हसत, अगं जा तू भेटायला. आणि तू कुणाला भेटायला जातेय हे मला नाही सांगितले तरी चालेल. तसा विश्वास आहे माझा. पण तू जाताना आपल्या कारमध्ये जा. ती मान हलवून हो म्हणते. बरं इथे बस. ती त्याच्या शेजारी जाऊन बसते. तो तिच्या हातात काही कॅश आणि कार्ड देतो. हे असू दे तुझ्याकडे. कधी बाहेर कॅश मागितली तर हे वापर आणि ऑनलाईन करायचे असेल तर हे कार्ड वापर. ती त्याच्याकडे पाहत, कॅश ठीक आहे पण कार्ड मला वापरता येत नाही. अनिकेत हसून तिच्या मोबाईलला यूट्यूबला एक व्हिडिओ लावून देतो. कोमल खूप मनापासून व्हिडिओ पाहते. तिला समजते कार्ड कसे वापरायचे ते. ती एकदम आनंदी होऊन, खरंच हे वापरणे किती सोपे आहे. बरं झोप आता, उद्या जायचं आहे ना तुला? हो. आणि ती बेडच्या दुसऱ्या साईडला जाऊन झोपते. तो तिच्याकडे पाहत, कोमल तुला काही विचारलं तर राग नाही ना येणार? नाही येणार राग, विचारा तुम्ही. कोमल तुझं शिक्षण किती झालं आहे? माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे, ते पण डिस्टिंक्शन. अनिकेत विचार करत, म्हणजे ही माझ्यापेक्षा नऊ वर्षांनी लहान आहे. तर तशी हुशार आहे. एकदा सांगितलं की लक्षात येतं तिच्या. कोमल तू खूप हुशार आहे. पण मग तुझ्याकडे मोबाईल नव्हता म्हणजे तुला बऱ्याच गोष्टी कशासाठी वापरतात हे का माहिती नाही आहे? जसे आता मगाशी कार्ड कसे वापरायचे तुला माहिती नव्हतं. म्हणजे तू याआधी मोबाईल आणि कार्डचा वापर केलेलाच नाही का? कोमल त्याच्याकडे गोंधळून पाहते. अगं अशी काय पाहतेय, मी तुझ्याशीच बोलतोय. ते तुम्हाला खरंच काही माहिती नाही का माझ्याबद्दल? तिचं बोलणं ऐकून अनिकेतला टेन्शन येतं. कारण खरं तर त्याच्या आईमुळे तो या लग्नाला तयार झाला होता. तो तिच्याकडे पाहत, मला खरंच काहीच माहिती नाही तुझ्याबद्दल. जेव्हा आपलं लग्न ठरलं तेव्हा मी तुझ्याबद्दल काहीही जाणून घ्यायचा प्रयत्न केला नाही. जर तुम्हाला लग्न करायचं नव्हतं तर का केलं? ते मी आईसाठी लग्न केले. पण आईंनी तुम्हाला एवढा फोर्स का केला? नाही म्हणजे तुम्ही तुमच्या आवडीच्या मुलीसोबत पण लग्न करू शकला असता ना? अनिकेत हसून, तसं काही नाहीये कोमल. आईला काळजी होती माझी म्हणून तिने तिला आवडणाऱ्या मुलीसोबत माझं लग्न केलं. माझं सोड, मला तुझ्याकडून ऐकायचं आहे. म्हणजे तुझ्या घरचे कसे तयार झाले लग्नाला? त्याचं बोलणं ऐकून कोमलचे डोळे भरून येतात. ते माझे आई बाबा पाच वर्षापूर्वीच मला सोडून देवाघरी गेले. त्याला एकदम धक्काच बसतो. अगं मग आपल्या लग्नात सगळे पूजेचे जे विधी होते ते कोण करत होतं? ते काका काकू करत होते माझे. आता त्याच्या लक्षात येत होतं. तो त्यांना कोमलचे आई बाबा समजत होता ते तर तिचे काका काकू होते. तेव्हा लग्नात कोमलच्या काकूंचा अनिकेतला खूप राग आला होता. कारण पूजा करायच्या वेळी त्यांनी कुणाचं लक्ष नसताना पूजेच्या ताटातील काही पैसे घेतले होते. तेव्हा अनिकेतला त्यांचा खूप राग आला होता. तेव्हा अनिकेत किती लालची लोक आहेत हे. आता हळूहळू त्याच्या लक्षात येतं. तिच्या काका काकूंमुळे ही घरातच राहत असणार म्हणून हिला बाहेरच्या काही गोष्टीबद्दल जास्त काही माहिती नाहीये. म्हणून ही आता काही वेळापूर्वी बाहेर जाण्यासाठी माझ्याकडे परमिशन मागत होती.
त्याला कोमलबद्दल खूप वाईट वाटत होतं. तो तिच्याकडे पाहतो तर ती बसल्या बसल्या झोपून गेली होती. तो तिच्याजवळ जातो, तिला नीट झोपवतो, तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवतो. खरंच नावाप्रमाणे खूप कोमल आणि स्वच्छ मन आहे तुझं. आणि तो तिच्या बाजूला जाऊन झोपतो. काही केलं त्याला झोप येत नव्हती. कोमलबद्दल त्याला खूप वाईट वाटत असतं. तो तिच्याकडे पाहत झोपून जातो. अनिकेत घेईल का तिला समजून? आजपर्यंत कोमलला ज्या गोष्टी मिळाल्या नाहीत त्या अनिकेत देईल का तिला आणून? कोमलचे स्वप्न अनिकेत करेल का पूर्ण? बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.